नमस्कार संकेत, अ, काय सांगशील आज आपल्या सोन्याने गटपास केलेला आहे त्याबद्दल सांग ना जरा.
नमस्कार. अ, खूप आनंद आहे. सोन्याने खूप दिवसानंतर गट काढलाय.
आणि आजचा मेन पेहराबद्दल सांगा, पेहरा कसा आज जुलून आला?
अ, हा बैल जेव्हा पळत होता ना तेव्हाच पैरा करायचा नियोजन ठरलेला, पण काय तो बैल घाटावर जास्त असायचा, मुंबईला कमी असायचा, त्याच्यामुळे पैरा होत नव्हता.
हम्म.
आणि त्यांची इच्छा होती की सोन्यासोबत पळायची आणि प्रेक्षकांच्या इच्छेखातीर आज आपण पैरा केला.
आता काहींचा मेन प्रश्न असा की सोन्याची एका वेळात निवृत्ती घेतलेली आणि परत आपण मैदानात त्याला उतरवतोय, ह्याच्या मागचं कारण काय?
नक्की आपण बिनजोडमधनं निवृत्ती घेतलेली आणि तेव्हा बैलाला पायाचा त्रास पण होता आणि आपण नंतर व्यायाम देऊन म्हणजे बैल रिकव्हरी केला आणि पळवायचा निर्णय घेतला.
आणि आपण त्याच्यावर रोज मेहनत करत होतो, त्याला चालायला वगैरे घेऊन जात होतो, तर त्याचा आज आपल्याला यश दिसतंय, त्याबद्दल काय सांगाल आणि त्याच्या जिद्दीबद्दल?
नक्की बैल पण जिद्दीचा आहे, मालकासाठी पळतो आणि प्रयत्न खूप म्हणजे सर्व आमच्या टीमने खूप प्रयत्न केले, मेहनत केली आणि आज बैलाने आम्हाला ते यश दिलं आहे.
आणि आज बघत होतो मी गटाला गाडी भरपूर स्पीडमध्ये पळाली, काय बोला स्पीडबद्दल या?
चांगला स्पीड लागला आहे. अपेक्षा आहे की बैल फायनलचा मानकरी ठरेल.
नक्कीच, कारण की सोन्या आपल्या जो आधी पळायचा त्याच वेगामध्ये आपल्याला आता परत त्याच जोशामध्ये दिसतंय, तर सोन्याचा या वेगाबद्दल काय सांगाल?
नक् नक्की जसा पहिला सोन्या पळायचा ना तसाच आज स्पीड बघायला भेटला खूप दिवसानंतर.
आणि सोन्याप्रेमी नेहमीच सांगत असतात की सोन्या मैदानात जरी आला तरी आम्हाला मैदानात यावं असं वाटतंय, सोन्याप्रेमींबद्दल काय सांगाल?
त्यांच्या इच्छे खातीरच आपण बैल पळवतोय. एक महिन्यानंतर फेरा बोलला किंवा मैदान मैदानात काढतोय.
आणि तर आजचा फेरा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी त्या फेऱ्याबद्दल पण सांगा ना.
अतिशय सुंदर बैल आहे तो पण आणि मोठ्या मैदानात तो राहतोच राहतो फायनलला. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद त्याला संबोधला जातो.
आणि आजचं आपलं मैदान खासदार केसरी मैदान पहिल्यांदा यावर्षी होतं आहे, या मैदानाबद्दल काय सांगाल?
अतिशय सुंदर असं मैदान चालू आहे आणि शिस्तबद्ध मैदान चालू आहे.
आणि आता जर आपण गट पास केलेला आहे आता सेमीसाठी, तर किती वेळा त्या कसं काय असणार आहे पुढचं आता?
आता गट किती पडतात त्यावर डिपेंड आहे, किती गट नंतर किती सेमी पडतात, कितव्या सेमीत आपण निघतो त्याच्यावर आहे.
आणि आता सोन्याच्या पावलांवर पावलं ठेवून छोटा सोन्या देखील तयार होत आहे, तर तो आता किती गटामध्ये पळणार आहे?
छोटा सोन्या सातमध्ये होता, पण थोडीशी सात कमी पडल्यामुळे ग गटाला मार खाला छोट्या सोन्याने.
पण आपले प्रयत्न नक्कीच चालू राहतील.
नक्की प्रयत्न चालू राहतील आणि तो पण चांगला पळेल ही अपेक्षा आहे आम्हाला त्याच्याकडनं.
नक्कीच. आणि आपल्या पाठीमागे भरपूरच जणांचा सहकार्य असतो, त्याबद्दल काय सांगाल?
आमची टीम आहे ना खूप मेहनत करते आणि टीमचा खूप मोठा वाटा आहे. आमच्या टीममध्ये चार पाच जण असे आहेत की ती बैलावर दिवस रात्र मेहनत करत असतात.
आणि सोन्याच्या फिटनेसमध्ये आता खूप फरक वाटतंय. नक्की काय काय मेहनत केली त्याच्या मागे?
नक्की त्याला आम्ही रोज संध्याकाळी चालवायला किंवा जास्त म्हणजे चालवणं नसलं तर झुपतो छोटा होण्याला मोठा होण्याला.
हम्म.
मग त्याच्यानंतर व्यायाम व्यायामासाठी त्याला पोहणी पण दिली जाते, त्याच्यामुळे त्याची फिटनेस अजून तशीची तशी टिकून आहे.
तर संकेत, गेल्या वर्षी आपला इथे एक मैदान झालेला मुंबई महाराष्ट्र केसरी, त्या मैदानामध्ये आपल्या दावणीचा बावऱ्या त्याने गटपास केलेला, तर बावऱ्याबद्दल काय सांगशील?
नक्की बावऱ्याला आम्ही खूप मिस करतोय, कारण की बावऱ्याने ह्या मैदानात चांगल्या फरकाने गट काढलेला आणि सेमीला एकदम घासाघाशीत मार खाल्लेला. तर नक्की बावऱ्याची आठवण म्हणून हा मैदान आम्हाला लक्की ठरेल
न- नक्कीच आपल्या बावऱ्याचे कुठेतरी आपल्याला कमी भासते.
शंभर टक्के.
आणि आता पुढचं सोन्याचं नियोजन कसं असणार? बिनजोडमध्ये वगैरे पळणार आहे का कसं काय?
नाही नाही बिनजोडला तर नाही. आणि सहा फेऱ्यांचा आता बघू दादा काय डिसिजन घेतात त्यावर डिपेंड आहे.
नक्कीच फॅनना खुश कराल म्हणजे.
हां, फॅनला खुश करायचा प्रयत्न करू.
चला धन्यवाद, अ, तुम्ही तुमचा मोलाचा वेळ दिला त्याच्यासाठी आणि तुम्हाला आजच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद तुमचे पण.